घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट आलेला आहे. हो, खूप मोठा टर्न आलाय, कारण आता इकडे सगळ्यात महत्त्वाची माहिती समजले सुमित्राला. सुमित्राला ही पार्वती नाही तर पार्वतीला आणणारी ऐश्वर्या आहे हे सत्य समजलंय. परत त्याच वेळेला अजून एक सत्य, ते म्हणजे ही आता जानकीची आई आहे, पण ऐश्वर्याने आपल्याला आई सांग आपली आई आहे सांगितलं. सगळं सगळं सत्य ज्या वेळेला आता इकडे सुमित्राच्या समोर स्वतः आता इकडे लताबाई आणणार, त्यावेळेला सुमित्रा हाताला ऐश्वर्याची हकलपट्टी करणार. ऐश्वर्याने रचलेलं कारस्थान झुंबर पाडायचं हे तर जा जानकी फेल करणार, पण त्याचबरोबर ऐश्वर्याचीच या घरातून कशी हकलपट्टी होणार, सुमित्रा ऐश्वर्यालाच का हकलून देणार, सगळं सगळं पाहू. इकडे ऐश्वर्याने आता त्या ह्याच्यामध्ये असं काही सेट सेटिंग केलेली असते की ज्या वेळेला मंगळागौर होईल त्यावेळेला तिकडून एक दोर खेचला की ते तुटेल, तो स्क्रू वरती येईल आणि त्यानंतर बरोबर ते झुंबर डोक्यात पडेल. आता जानकीला किंवा पार्वतीला या दोघींपैकी एकीला मारल्याशिवाय गप्प बसायचं नाही, मुळातच पार्वतीलाच मारायचं, म्हणजे सत्य समोर येणार नाही हे ती विचार करते. आणि त्यानंतर मग आता ऐश्वर्याचा पुढचा प्लॅन सुरू होतो. मंगळागौरीच्या दिवशी ऐश्वर्या सज्ज असते. त्यावेळी आता इकडे लताला ओवी भेटते आणि ओवीच्या हातातलं ड्रॉइंग लता बघते. लताने हे ड्रॉइंग बघितल्यावरती लता ओवीला म्हणते, काय ग हे चित्र कोणाचं आहे? त्यावरती ओवी सांगते, ही माझी आई आणि ही माझी आजी आहे, ही छोटी आई आहे ना, आणि आजी तिच्या लहानपणीच हरवली, म्हणजे आजीने तिला सोडून दिलं आश्रमामध्ये, मग ती पनवेलच्या मधुभाऊंच्या आश्रमात राहत होती. हे सत्य ज्यावेळेला लताला समजतं, लता सांगते, जानकी माझी मुलगी आहे, मला जानकीला काहीही करून या सगळ्यामध्ये आता इकडे सत्य सांगायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती ती विचार करते, पण त्याआधी ऐश्वर्याचा काटा काढायला पाहिजे, कारण ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही कारस्थान करू शकते आणि माझ्या जानकीला या सगळ्या प्रकरणात अडकवू शकते. त्यानंतर मग ती आता आतमध्ये येते. ऐश्वर्या, सुमित्रा अशी आता सुमित्रा अशी ती आवाज देते. सुमित्राला आवाज दिल्यावरती सुमित्रा म्हणते, काय झालं? यावरती मग ती सांगायला लागते, मला तुम्हाला आज सगळ्यांना सत्य सांगायचं आहे. यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, काय सत्य? त्यावरती मग आता लता म्हणते, मला तुमच्याशी महत्वाचं बोला. त्यावरती ऐश्वर्या ताबडतोब आता इकडे ते झुंबर खेचायला लागते. लता ज्या वेळेला बोलायला येते जानकीच्या समोर, त्यावेळेला जानकीला ती आता मुली मुलीच्या मायेने जवळ घेते आणि त्याच वेळेला लता आता तिला सांगायला लागते, जानकी माझी जानकी, मी तुला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडलं होतं, मी तुला मधुभाऊंच्या आश्रमात सोडलं म्हणून आज तुझी ही अवस्था झाली, मला माफ कर जानकी. आता त्यावेळेला ऐश्वर्या ते खेचणार, पण त्याच वेळेला तिकडून येऊन अवंतिका ऐश्वर्याला रंगे हात पकडते आणि अवंतिका ऐश्वर्याला मागे खेचते आणि त्यामुळे ते झुंबर आता जानकीच्या अंगावरती पडता पडता एका साईडला पडतं. हे सगळं दृश्य सुमित्रा बघते आणि अवंतिका सांगते, आई तुम्हाला माहिती आहे ऐश्वर्याने हे झुंबर खाली पाडलं होतं. यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काय चाललंय हे सगळं? तू हे सगळं का करत आहेस? मला तर कळतच नाहीये की ऐश्वर्या मी रिॲक्ट कसं याच्यावरती व्हायचंय. तू हे सगळं कटकारस्थान करशील याची मला बिलकुल खात्री नव्हती, असं म्हणत ती आता ऐश्वर्यावरती चिडते. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, आई ऐका. त्यावरती सुमित्राला आता इकडे लता म्हणते, सुमित्रा माझं ऐक, मी तुला जे सांगते ते ऐक. मी पार्वती नाहीये, मी तुझा संसार मोडायला आले. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस, कुणी आणलंय तुला? त्यावरती ती सांगते, मला ऐश्वर्याने आणलंय. ऐश्वर्याने मला सांगितलं होतं की की या घरामध्ये ये पार्वती बनून, त्यानंतर प्रॉपर्टीचे हिस्से कर, प्रॉपर्टीचे हिस्से कर असं सांगितल्यावरती मी तिच्या म्हणण्याप्रमाणे गेले. यावरती सुमित्रा म्हणते, मी तुझ्यावरती का विश्वास ठेवू, तू खोटं बोलती आहेस. यावरती ती सांगते, नाही, मी तुला एक सत्य सांगितलं तर ऐकशील, त्याच्यावरती विश्वास बसेल. त्या दिवशी ज्या वेळेला मला चक्कर आली असं मी म्हटलं होतं बघ, मला चक्कर आली, मला चक्कर आली, आणि त्यावेळेला मी देवखोलीमध्ये होते. मी म्हटलं होतं की देवाच्या समोर ते पेपर ठेवा आणि म्हणून मी देवाच्या समोर पेपर ठेवण्यासाठी गेले. तू ऐश्वर्याला जायला सांगितलंस, मग त्यावेळेला मी आणि ऐश्वर्या आतमध्ये गेलो आणि ते पेपर बदलले. ऐश्वर्याने जे प्रॉपर्टीचे पेपर तिच्याकडे आहेत ना, तिला आणायला सांग. ते प्रॉपर्टीचे पेपर एकट्या सारंगच्या नावावरती तिने केलेले आहेत. सुमित्रा म्हणते, काय ऐश्वर्या आण. आता ऐश्वर्या मक्खासारखी उभी राहते. त्यावरती ती सांगते, पेपर आण. ऐश्वर्या म्हणते, काही नाही, मला पेपर वगैरे आणायचे आहेत. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या चिडते. त्यावेळेला तिचा हात धरत लता तिला खेचून आणते, थांब ऐश्वर्या. ऐश्वर्या पळून जायचा प्रयत्न करते. लता तिचा हात धरते आणि सांग, ऐश्वर्या कुठे पळतेस, थांब. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या थांब. ऐश्वर्याला थांबणं गरजेचं असतं. मग सुमित्रा म्हणते, काय पेपर बदलले? यावरती लता सांगते, हो, आणि मुळातच मी पार्वती नाहीये, हिने मला आणलं इथे पार्वती बनवून आणि त्यानंतर इथे आल्यावरती माझ्यासमोर माझ्या मुलीचा फोटो आला, माझ्या मुलीचा अर्धा फाटलेला फोटो आला आणि त्यानंतर ती जानकीकडे जानकीकडे आल्यावरती ती सांगायला लागते, हीच माझी मुलगी. अगं तुला काय सांगू, हिचा अर्धा फोटो ओवीने जो काही कोलाज करण्यासाठी घेतला होता तो ऐश्वर्याने माझ्याकडे आणला माझ्याकडे आणला आणि तो फोटो माझ्याकडे दिला. माझ्याकडे दिल्यावरती ती सांगायला लागली की मीच तुझी मुलगी ऐश्वर्या. आणि त्यानंतर ज्या वेळेला कावेरीताई मला आता इकडे भेटल्या देवळात, तेव्हा कावेरीताईंनी मला सांगितलं की ती माझी मुलगी ऐश्वर्या आहे. म्हणून मी ऐश्वर्याकडे गेले की माझ्या मुलीचं सत्य मला सांग, माझ्या मुलीचं सत्य सांग. तर तिने मला सांगितलं जानकी की या सगळ्यामध्ये आता मला सांगितलं आणि तिने की मी तुम्हाला सत्य सांगेन, पण माझं एक शेवटचं काम करा, प्रॉपर्टीचे पेपर आता माझ्या नावावरती करून द्या. ज्या वेळेला तुम्ही प्रॉपर्टीचे पेपर माझ्या नावावरती करून द्याल त्याच वेळेला मी तुम्हाला सगळं सत्य सांगेन. आणि म्हणून त्या दिवशी मी नाटक केलं. तुझा अंदाज बरोबर आहे जानकी, तुझा अंदाज बिलकुल चुकलेला नाहीये. तू जे काही केलंस ते सुद्धा बरोबर आहे जानकी, तुझा अंदाज बिलकुल चुकला नाही. तू जे बोललीस ना तेच बरोबर आहे. ऐश्वर्या ही खोटारडी आहे, तिने मला या सगळ्यात अडकवलं आणि प्रॉपर्टीचे पेपर आता तिच्या नावावरती केलेले आहेत. आणि मी मुळात पार्वती नाही, मी तुझी आई लता आहे. ऐश्वर्या चिडते, पळून जात असते, तिला पकडून ठेवलेलं असतं.
आणि त्यावेळेला लता सांगते, अजून एक सत्य मी तुला सांगणार आहे. मधुभाऊंच्या आश्रमामध्ये तुला मी सोडलं त्यावेळेला तो अर्धा फोटो माझ्याकडे होता, तोच फोटो हा आहे आणि तूच माझी मुलगी आहेस. जानकी मला माफ कर, तुझ्या बाबतीत मी खूप चुकीचं वागले. इथे लता बनून, इथे पार्वती बनून आले आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याची मदत करत बसले. खरंच मला माफ कर, मला आता या सगळ्यामध्ये खूप वाईट वाटते. असं म्हटल्यावरती आता ऐश्वर्या म्हणते, आई यांच्यावर विश्वास ठेवू नका, या दोघी खोटं बोलतायत, या दोघी जणी मायलेकी इथे येऊन नाटक करतायत. जानकीनेच ल लताला इकडे आणले पार्वती बनवून, जेणेकरून सगळी प्रॉपर्टी हे करायला, पण हिचा डाव उलटा पडला. यावरती सुमित्रा म्हणते, एक मिनिट, तू काहीच बोलू नकोस, मला प्रॉपर्टीचे पेपर दाखव. जर तू प्रॉपर्टीचे पेपर दाखवलेस तरच मी या सगळ्यामध्ये विश्वास ठेवेन. ऐश्वर्याकडे कोणताही विश्वास ठेवण्यासाठी हे नसतं. त्यावरती लता म्हणते, सुमित्रा मी तुझी पण दोषी आहे. मी इथे आता बनून आले होते पार्वती, पण खरं तर मी फक्त पैशाच्या आशेने आले ग. माझ्या नवऱ्याने मला लहान म्हणजे जानकी लहान असताना सोडलं, मग जानकीला मी वृद्ध इकडे आता आश्रमात सोडलं आणि त्यानंतर मी अशी दरदर भटकते आहे. आता मला वाटलं की ही मला एकदाच नाटकाचे पैसे देईल, माझं आयुष्य सेटल होईल, त्यानंतर मधुभाऊंकडे जाईन, माझ्या मुलीबद्दल चौकशी करेन. पण हिने मला असं काही अडकवून अडकवून ठेवलं ना की मी इथेच अडकून पडले. सुमित्रा मी तुझी पण दोषी आहे. सुमित्रा सांगायला लागते, ऐश्वर्या तू मला पेपर दाखव, लवकरात लवकर पेपर दाखव, नाहीतर तुझं काही खरं नाही. त्यावरती ऐश्वर्याकडे कोणतेही पेपर नसतात. ऐश्वर्या गडबडते आणि सुमित्रा या सगळ्यामध्ये आता काही बोलूच शकत नसते. सुमित्रा ऐश्वर्याची बखोटी धरते आणि चालती हो इथून. तुझ्यावरती विश्वास ठेवून मी चूक केली, तू माझी सवत आणलीस, माझ्या सुनेला माझ्यापासून लांब केलंस आणि इतकी घाणेरडी कारस्थानं खेळलीस. खबरदार ऐश्वर्या, या सगळ्यामध्ये आता इकडे तुला मी काहीच बोलणार नाहीये, चालती हो. सुमित्राने ऐश्वर्याची हकलपट्टी केली.